करुणेचे सागर आहेत ते, ज्यांच्या हृदयामध्ये अपार करुणा आहे, तेही सर्व जीवांप्रती दयाभाव आहे, ज्यांचं हृदय विशाल आहे, असे प्रभू रामचंद्र. आज त्यांचा प्रागट्य दिवस, अत्यंत पवित्र आणि पावन दिवस, आणि तो म्हणजे रामनवमी. प्रभू रामचंद्र आजच्या या दिवशी या भूतलावर अवतरित झाले. कशासाठी? सर्व जीवांच्या उद्धारासाठी भगवंत या भूतलावर अवतरित झाले आणि त्यांनी खूप खूप सुंदर लीला केल्या. प्रभू रामचंद्रांचं हृदय किती विशाल आहे एका उदाहरणाद्वारे स्पष्ट होतं. भगवंत आपल्या भक्तांना म्हणतात, हनुमंतरायांना म्हणतात, सुग्रीवांना म्हणतात की हे हनुमंता, हे सुग्रीवा, जो कोणी जीव माझ्याजवळ येऊन मला म्हणतो की हे प्रभू, आजपासून मी तुमचा आहे, मी तुम्हाला शरण आलेला आहो. भगवंत काय म्हणतात? अभयम सर्वदा तस्मे तदामे तत् व्रतम मम. की हे हनुमंता, मी त्याला अभय प्रदान करतोय, त्याला मी अभयदान देतोय. असं ज्यांचं हृदय विशाल आहे, ज्यांच्या हृदयामध्ये एवढी दयाभाव आहे, करुणा आहे. आपणा सर्वांना माहित आहे की रावण हा किती दुष्ट प्रवृत्तीचा होता, किती महापापी होता, किती त्याने घोर पाप केलेली होते. तरी देखील प्रभू रामचंद्र म्हणतात की रावण जरी आला आणि रावणाने जरी माझी शरणागती पत्कारली आणि तो म्हणाला की हे प्रभू, आजपासून मी तुमचा आहे. भगवंत म्हणतायत, काय म्हणतायत की मी त्याला अभयम सर्वदा तस्मै ददामि तत् व्रत मम, माझं व्रत आहे, मी त्याला अभय प्रदान करतोय. आणि आजच्या दिवशी तर भगवंत विशेष दयाळू आहेत. का? का तर आज त्यांचा प्राकट्य दिवस आहे, वाढदिवस आहे. आजच्या दिवशी त्यांचा मूड जो आहे तो एकदम जे आहे ते उदार अंतःकरणाने, आजचा मूड उदार मूड आहे. म्हणून आज या रामनवमी निमित्ताने, त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण आज जास्तीत जास्त आपल्या मनाला भगवंतांच्या चरणी स्थिर करण्याचा प्रयत्न करायचा. आपल्या या मनाला भगवत भावना भावित आपण ठेवण्याचा प्रयत्न करायचा. जास्तीत जास्त त्यांच्या नावाचा जप करूया आणि भगवंत आपल्यावर देखील जे आहे ते भरभरून कृपा करतील. परंतु त्यांच्या प्रसन्नतेसाठी आपण नामजप करूया, त्यांची सेवा करूया आणि त्यांची कृपा प्राप्त करूया. जय श्रीराम.